नमस्कार मंडळी, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सरस स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार आहे माझ्या आतेकडे येलो, तर त्यांचा मी तुमका घर पण दाखवतोय. आणि त्यासोबतच आज गुरुवार असा, तर लक्ष्मीची पूजा वगैरे कसे काय केलं या घरात आणि घट वगैरे कसं मांडलं या तो मी तुमका दाखवतोय. तर आता मार्गशीर्ष गुरुवार चालू असत आणि सगळ्यांकडे तुमका आता घट वगैरे असे बघूक गावतात. तर चला तर मग बघूया आपण घटस्थापना वगैरे कशी केलेली आहे, घट कसं काय बसवलेलो आहे आणि खास करून मूर्ती वगैरे लावलेली आहे, मुखवटो देवीचो, तो मी तुमका दाखवतोय. तर चला तर मग पूर्ण घर बघूया आणि घराच्या आजूबाजूचा तुमका सुंदर असो परिसर सुद्धा दाखवते. तर मंडळी, आता म्हणजे तुम्ही समोर बघू शकता ह्या असा आमच्या आत्याचा घर. आणि आता इकडे तुमका माती दिसताना तिकडे नवीन घर बांधतात दुसरा. तर ह्या आता जुना घर असा आणि इथं बघू शकता कौलारू घर आणि आजूबाजूक असत माड आणि पोपई आणि केळीची झाडं असत. तर संपूर्ण तुमका मी घर फिरवतोय. त्यासोबतच आता गाई वगैरे घातले नाहीत, ही अशी गाय असा इकडे. <clears throat> आणि समोर असा वाडो म्हणजे गोटो, त्यांच्याकडे वाडो बोलतात. तर वाड्यात रडका होत. तर ही तुमका
नाही रडका होत नाही होत होत होत
ही गाय बघू शकतास, मारक आता.
मारू घेता रे.
आणि बघू शकतास ह्या बघा, ह्या असा कौलारू सुंदर असा घर.
तडे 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 नाही मारू.
आणि आता इकडे नवीन घर बांधूक सुरुवात केलेली आहे बघा. तर आपण आधी पहिला बघूया रडका गोट्यातली
रडका नाही.
मग
अं, गाय, वासरू, पाडो आणि रेडू आणि एक बारके वासरू.
आणि ह्या बारक्या, तर ह्या बारक्या वासरू बघू शकतास, ह्यो पाडवा.
हम्म तो पाडो.
आणि पुढे काय म्हस रेडू.
ना रेडू.
तर मंडळी बघू शकतास हे असे कोकणात वाडे तयार केले जातात. आणि वरती बघा तुम्ही सापळे टाकलेले आहेत, म्हणजे चुडता. तर आता तुमका मी घरात नेऊन दाखवतोय लक्ष्मीचो घट कसो काय बसवले या मार्गशीर्षचो. आणि कोकणात हे बघा ही अशी गुरा वगैरे मस्तपैकी बघूक गावतात, प्रत्येकाच्या घराच्या समोर किंवा गोट्यात असे बघूक गावतात. हे बघा. आणि ही असा घराची वसरी आणि वसरीच्या बाजूक तुम्ही निसर्ग रम्य असो परिसर बघू शकतास. माडाने पाठीमागे पोपई असत भरपूर लावले, ते तुमका मी दाखवतोय. तर अगोदर आता घरात घेऊन जाते. तर खळा बघू शकतास केवढा मोठा खळा बघा. आणि हे तुमका मोठले दिसतात ना, हे असत भाताच्या मोटल्यांचे सगळे भात आया. तर ह्या वर्षी शेती केलेली ते असे मोटली भरून ठेवले भात. आणि तुळस बघू शकतास.
तर घर बघू शकता, घर या मातीचा, पण वर त्यांनी सिमेंट लावलेला आणि असा प्लास्टर करून कलर केलेला बघा. आतमध्ये लाईट लावायचा. आणि ह्यो असा मेन एंट्रन्स म्हणजे मेन दरवाजा इकडून हा, आणि समोर असा वय. आणि आता संध्याकाळचे बघा तुम्ही चार साडे साडेचार होत येतात आणि सूर्यकिरण बघा मस्त वाटतात. आणि अजूनही ना इकडे यांच्याकडे ना बाकडी अशी बघू गावतात. हे बघा कसले कसले बाकडी तयार करतात बघा. लावलं.
हम्म.
तर आता मंडळी तुमका मी आतमध्ये घराच्या आतमध्ये नेऊन दाखवते लक्ष्मीची कशी काय पूजा वगैरे केलेली आहे ती. तर मंडळी ही असा वय गणपतीक लावला असतो अजून तसंच हा.
काय होय.
तर मंडळी ह्यो छत ना गणपतीक लावलेली अजून काढूक नाही.
केला असतं व्हिडिओ. त्या व्हिडिओ ऑन केला. ही लाईट ऑन करतो.
तर ह्यो बघू शकतास
ही लाईट काढू.
लक्ष्मीची पूजा वगैरे कशी केली नाही बघा, घट कसं बसवलं नाही बघा. तर सुंदर अशी पूजा केली नाही बघा, हे बघा. आणि वर असा ही गणपतीची माटी.
हम्म.
तर मंडळी तुमका सुंदर असो आज घट दाखवले लक्ष्मीचो मार्गशीर्ष गुरुवारचो. तर आता आपण जाऊया घराच्या बाहेर आणि आजूबाजूचो बाहेरून बघूया घर कसा दिसतो आता. तर मंडळी आता तुमका मी बाहेरसून घर दाखवतोय. तर त्या अगोदर आजूबाजूची तुम्ही घरं बघू शकता जी नवीन झाली आहेत. तर ही आता हयसर नवीन घर झाली, ही पूर्ण मातीचा घर होता. तर ह्या आता हयसर नवीन घर झाला. तर इकडसून तुमका काही व्यवस्थित दिसत नाही. आणि मगाशी बोलले तुमका चुडतं टाकलेली आहेत वरती, ती ही बघू शकतास. हिरवी चुडतं असत, म्हणजे वली चुडतं म्हणतात ही बघा, हे बघू शकता ही बघा. आणि आता हेसून तुम्ही घर बघू शकता, मस्त वाटतं. तर आता जाऊया घराच्या मागे आणि घराच्या मागे तुमका नेऊन दाखवतोय हे पोपई दाखवतोय. पोपई लय भारी लावलेले आहेत. आणि हयसर आता ह्या नवीन घर बांधूक सुरुवात केली, या पाव वगैरे मारले नाही बघा.
हो बघू शकतास. आणि हाडे असा न्हाणी, तर ही न्हाणी तुम्ही बघू शकतास, तुमका नक्कीच एक आठवण येते गावची.
धर आणि
तर चाय घेऊन येला.
नको रे, चाय धर आणि अं, धुवून ठेव पहिले, मी जाते.
तर मंडळी आता बघू शकता संध्याकाळी ना कोकणात अशी सोय केली आता चायची.
आहे काय
तर हाई चूल होती पहिली, चूल काढलास
नाही ऐकलो.
तर पहिले आता चूल काढल्यान या.
काय?
उद्दर्शन बोलणारे परत म्हणा.
तर चूल आता तडे घेतल्यान या, तुमका मी दाखवतोय चूल खया ती.
आणि आजी एक सांग आमच्याकडे गेला.
तडे.
आणि पोपईची बाग बघू शकता, ही बघा इकडे सगळे असत पोपई. कुत्रो कोणतो रे?
आमचो तो खंयचो आमचो तो टर्म आहे ना.
कुत्रो भारी आहे हो. आणि कुत्रो बघू शकता, सांगार बिंगार ना ना
नाही नाही.
कुत्रो मस्त आहे, इंग्लिश वाटता. तर मंडळी हे बघू शकता तुम्ही पोपई सुंदर असे लावलेले. तर मी पण असेच पोपई लावलोय, तर बघूया असे पोपई केव्हा वाढलं वाढणार होते ते. आणि हे माड बघू शकतास आणि किती सावली इली आहे बघा घराच्या मागे. तर लय भारी वाटतं या सगळं वातावरण बघूक. आणि तुमका न्हाणी बघूची होती ती ही बघा न्हाणी मस्त वाटतं. आणि न्हाणीचं तुमका ते व्ह्यू बघू शकता एक. ही बघा ही चूल केलेली आहे आणि बाजूक असो एक आडो केलेलो आहे. आणि न्हाणीच्या पाठी बघा खोपे मस्तच लावलेले आहेत. आणि बाजूक बावडी आहे, ह्याकडे कपडे वगैरे सुकत घातलेले आहेत. आणि बावडीच्या बाजूक बघू शकता ही खोपडी, ही असा बावडी तर बघू शकता, ही असं सुंदर अशी बावडी. आणि हे असं माड मस्त वेगळी. तर संपूर्ण मंडळी तुमका मी घर वगैरे फिरवलंय, जास्तीत जास्त दाखवलंय कसा काय वाटतं त्या घर तुमका. तर ह्या घरासाठी एक नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त एक दाखवण्याचा प्रयत्न केलाय सुंदर कोकणातली घरा. तर व्हिडिओ कसं वाटतं एक नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि नक्की व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमंडळीसोबत. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच एक कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि चॅनलवरती कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नाही पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.